कुकर्मी कुसंगी कुबुद्धिः कुदासः कुलाचारहीनः कदाचारलीनः कुदृष्टिः कुवाक्यप्रबन्धः सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. हे माते, मी कुकर्मी आहे, वाईट संगती असणारी पण आहे. दुर्बुद्धी आणि दुष्ट सेवक, कुलोचित आचाररहित, दुराचारी, कुत्सित दृष्टी असणारी आणि नेहमीच दुर्वचन बोलणारी आहे. हे भवानी, देवांना आश्रय असलेली अशी तू माझ्यासारख्या अधमाची एकमात्र आधार आहेस. तूच माझी गती आहेस.